नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, रेल्वे, कारागृह भरती दोन हजार पंचवीस यासाठी महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. याचा आपला पाठ असणार दोनशे बावीसावा. या पार्टमध्ये आपण नऊ आणि दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर टेलिग्रामवर आपण चॅनल ओपन केले बघा Lakshya sarkari nokari, तर चॅनलवर आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे जे काही सर्व प्रश्न मी घेतो तर ते सर्व प्रश्न तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपात त्या ठिकाणी मी अपलोड करणार असून त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळून जातील. यासाठी बघा Lakshya sarkari nokari या चॅनलवर आपल्याला बघा टेलिग्रामला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच पोल देखील आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी तसेच सरळ सेवा भरतीसाठी बघा महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. जशी भारतामध्ये I P L असते बघा I P L, तशी साऊथ आफ्रिकेमध्ये बघा S A T twenty league ही बघा नुकतंच पार पडली. आणि प्रश्न काय आहे तर एस ए ट्वेंटी लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? साऊथ आफ्रिकेमध्ये बघा एस ए ट्वेंटी लीग ही पार पडली असून जशी आपल्या भारतामध्ये I P L, ऑस्ट्रेलियामध्ये बिग बॅश, तशी बघा साऊथ आफ्रिकेमध्ये एस ए ट्वेंटी लीग ही पार पडली असून या दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले असा प्रश्न आहे. तर पर्याय क एम I Cape Town. तर एम I केपटाऊनने बघा या स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. याचा कर्णधार कोण होता तर राशिद खान, अफगाणिस्तानचा ऑलराऊंडर आहे बघा राशिद खान हा या एम I केपटाऊनचा कर्णधार होता. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणता महासागर एकटी पार करणारी अनन्या प्रसाद ही पहिली महिला ठरलेली आहे? तर पर्याय ड अटलांटिक महासागर हा जो काही आहे बघा तर तो पार करणारी एकटी, अ, पा-, एकटी पार करणारी अनन्या प्रसाद ही पहिली महिला ठरलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. आता हा जो काही अटलांटिक महासागर आहे तर तो एकटीने पार केलेला आहे अनन्या प्रसाद हिने. तो बघा बावन्न दिवसात तिने किती मैल अंतर पार केलेले आहे तर बघा बावन्न दिवसात तिने तीन हजार मैल एवढे अंतर पार करत बघा इतिहासामध्ये आपल्या नावाची नोंद केलेली आहे. ही कोणत्या राज्यातील आहे बघा तर ती आहे कर्नाटक या राज्यातील बंगळुरू या ठिकाणची ती रहिवासी आहे अनन्या प्रसाद. पुढचा तिसरा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस वर्षाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा जो काही विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार आहे तर तो बघा पर्याय अ रा र बोराडे, रा र बोराडे यांना बघा जाहीर झाला असून नुकतंच बघा काही दिवसांपूर्वी या रा र बोराडे यांचे देखील निधन झालेले आहे, ज्यांना बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे दोन हजार चोवीसचा.
आता हे जे काही रा र बोराडे आहेत बघा यांना दोन हजार चोवीसचा जाहीर झाला असून रवींद्र शोभने यांना बघा दोन हजार तेवीसचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. रवींद्र शोभने रवींद्र शोभने हे सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. तारा भवाळकर अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असून पंच्याण्णव्याचे होते भारत सासने. पुढचा चौथा प्रश्न आहे, एशियन विंटर गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर चीन या देशामध्ये बघा एशियन विंटर गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात येत आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर तो पर्याय ब डॉक्टर रमेश सूर्यवंशी. डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना बघा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. एकोणविसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अशोक राणा. पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला घोषित केला? तर पर्याय ड मराठवाडा साहित्य परिषदेला महाराष्ट्र राज्य सरकारने बघा मराठी भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस हा घोषित केलेला आहे. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिले फ्री सॉरी देशातील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर हे कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर पर्याय क नाशिक. नाशिक या ठिकाणी बघा देशातील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर हे सुरू करण्यात येणार आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या खेळामध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने सांघिक सुवर्ण पदक जिंकलेले आहे? ऑप्शन चुकलेले आहे बघा, चुकून मी जे काही पदक जिंकलेले बघा तर तेच टाकलेले आहे. तर या ठिकाणी बघा टेनिस, तर टेनिसमध्ये बघा सांघिक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने. कोणत्या खेळात? तर टेनिस या खेळात, लक्षात ठेवायचं आहे. नववा प्रश्न आहे, दोन दिवसीय ए आय शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात सुरू होत आहे? पर्याय ड यू ए ई या देशामध्ये बघा दोन दिवसीय ए आय शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही सुरू होत आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, एरो इंडिया हवाई प्रदर्शन दोन हजार पंचवीस कोठे सुरू होत आहे? तर बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा एरो इंडिया हवाई प्रदर्शन सुरू होत असून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते बघा या एरो हवाई इंडिया हवाई प्रदर्शनाला बघा सुरुवात झालेली आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, ओडीआय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटक षटकार ठोकणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरला? तर बघा पर्याय अ दुसरा. तर ओ डी I क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार ठोकणारा रोहित शर्मा हा दुसरा फलंदाज ठरलेला आहे. पहिल्या क्रमांकावर आहे बघा अ, अ, पाकिस्तानचा शाहीन अफ्रिदी, शाहीन किंवा शाहिद अफ्रिदी हा बघा ओ डी I क्रिकेटमध्ये सर्वाधिक शक षटकार ठोकणारा पहिला फलंदाज आहे बघा, पाकिस्तान देशाचा आहे तो. पुढचा बारावा प्रश्न आहे, अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस शिरशेने कोणते पदक जिंकले? तर पर्याय अ सुवर्ण पदक. तर अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस शिरशेने बघा सुवर्ण पदक जिंकलेले आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क ओडिसा. ओडिसा या राज्याने बघा विकसित गाव ही योजना सुरू केलेली आहे. भुवनेश्वर राजधानी असून मोहनचरण माझी हे बघा ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. चौदा प्रश्न आहे, बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस ही कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब गुजरात. गुजरात या राज्यामध्ये बघा बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस ही आयोजित केली असून गुजरातचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल. मग त्यानंतर गुजरातची राजधानी काय आहे? तर गांधीनगर. गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, फिफाने कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केलेले आहे? तर पर्याय ड पाकिस्तान. याच देशामध्ये I C C champions trophy दोन हजार पंचवीसचे आयोजन बघा करण्यात आले असून हा जो काही देश आहे बघा पाकिस्तान, तर या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केलेले आहे कोणी? तर फिफाने. सोळावा प्रश्न आहे, उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लॅन्ट कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? तर पर्याय क हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये बघा उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लॅन्ट हा स्थापन करण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सोळा महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न जे बघा नऊ आणि दहा फेब्रुवारी या दिवसाचे होते, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. याचा सर्व पी डी एफ आपण बघा टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहोत, त्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.